सांगली येथील अत्यंत वर्दळीच्या दत्त मारुती रोडवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. आज सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग समिती क्रमांक एक मधील मारुती रस्ता, कापडपेठ, भाजी मंडई येथील व्यावसायिक दुकानासमोर छपरी, मांडव, कमानी उभारून रोडवर अतिक्रमण सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त श्री वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्याची कारवाई करण्यात आली. मारुती रस्ता, कापडपेठ, भाजी मंडई येथील व्यावसायिक दुकानासमोर छपरी, मांडव, कमानी उभारून रोडवर अतिक्रमण केली होती. त्यामुळे वाहतुकीला अडथळा होत असल्याचं तक्रारी वारंवार होत असतात. वाहतुकीस अडचण निर्माण होत असेल ही बाब विचारात घेऊन आज मोहीम राबवण्यात आली. मोहिमेत हा संपूर्ण परिसर अतिक्रमण मुक्त करण्यात आला अशी माहिती सहाय्यक आयुक्त श्री कावडे यांनी दिली आहे. तेरा दुकानांसमोरील पत्रे, कापडी शेड, तीन हातगाडी तोडण्यात आल्यात. रस्त्यावरील साहित्य हटवण्यात आलं, सूचना देण्यात आल्या आहेत. सदर मोहिमेत सहभागी अतिक्रमण पथक दिलीप घोरपडे, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण सर्व टीम होती. सदरची कारवाई सातत्याने राबवण्यात येणार आहे.